तर जय महाराष्ट्र भावांनो, कसे तुम्ही? मजेत असाल, मजेतच राहा. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे आपल्या गणपती बाप्पा यांचं आगमन. तर मी चाललो आहे आता गणपती बाप्पांना आणण्यासाठी. तर मी केलं पूर्ण डेकोरेशन, कसं झालं काय झालं तसं तुम्ही सांगा, कमेंट करा, मी तुम्हाला दाखवतो. मी इथे एक हॉलिजन लावला आहे, काही बेल्स वगैरे. ही आपली विठ्ठल रुक्माईंची मूर्ती होती, मी तात्पुरते ठेवले. मागे पूर्ण विठ्ठलांचा मी हाताने ड्रॉइंग करून कटिंग केलं आहे मी तो. म्हणजे आपण गौराई वगैरे बसवणार आहे. ह्या साईडला झाड आहे, अजून याचं पण डेकोरेशन बाकी आहे, आपण एक दोन दिवसांनी तसं तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. हे सगळं अजून बाहेर जाणार आहे, हे वगैरे जाणार आहे सगळं बाहेर. मी तुम्हाला जसं पुढच्या ह्याच्यात तुम्हाला मी दाखवत जाईल. आणि आपण जाऊया आता खाली. तुम्हाला कसं वाटतं या वर्षीचं डेकोरेशन तर नक्कीच सांगा, आवडलं तर खरंच सांगा. आपण गणपती बाप्पांचा कपडा घेतला आहे, कपडा हा खूप सुंदर आहे. आता आपण ह्याच्यातच घेऊन येऊ. आपण निघले गणपती बाप्पांना आणण्यासाठी. गाडी सकाळी सकाळीच आज वॉश केली, कारण की आजच आपल्या गाडीला झाले आहेत दोन वर्ष. दोन हजार तेवीसमध्ये गणपतीच्या पहिल्या माळीला आपण आणली होती. तिला मस्त वॉश वगैरे करून घेतली, थोडा कपडा मारून घेतो असं वाटतंय मला. आता मी निघतोय गणपती बाप्पा यांना आणण्यासाठी. दाखवतो तुम्हाला कसं आहे तिथं, आपण बघूया. कोणची मूर्ती आवडते तसं काही नाही, जी जी मनात भरली घेऊन होती.
मला का घेतला मी चालले.
आपण पोहोचले गणपती बाप्पांना घ्यायला.
तो छोटा आहे तो, म्हणजे उचलतो आम्ही पूजा करून. देते देते कॅश आहे, कॅश. त्याला पण खाली खाली आपल्याला.
Ganpati Bappa
Morya मंगल मूर्ती मंगल मूर्ती
तू मंगलमूर्ती मोरया. चल पुढं,
मम्मी लगे पुढं हळूहळू चल.
चल पुढं, अरू पुढं चल तू. शुभ
गाडी तिला बघ गाडीकडं.
Ganpati Bappa Morya मंगल मूर्ती
Ganpati Bappa
मोरया
मोरया मोरया
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
बरं झालं प्लास्टिक टाकून घेतलं.
हो ना, हो ना भाऊ.
गाडी बघा पिऊ. थांब थांब. गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती
चावी मोरया.
मंगलमूर्ती.
अशाच प्रकारे खूप जोरात पाऊस आलाय, खूपच जोरात पाऊस आलाय. एक वाजला सव्वा.
अगं आता
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती.
Ganpati Bappa Morya
Ganpati Bappa
Morya Ganpati Bappa
Morya मंगलमूर्ती मोरया. थांब, तुला साखर घालते तोंडात.
कपडा टाकला असता नाही का
मागेच भाऊ.
ये काय नाही, चल.
हा ये.
पुन्हा चिखल चिखल.
Ganpati Bappa Morya मंगल मूर्ती.
फिरवता येईल हो, दोनच मिनिटं फिरवता तो ठेवतो. नाही शुभम, खालीच ठेवायला पाहिजे होता.
नाही नाही
अगं थोड्या वेळाने ठेवू आपण भारती.
ठीक आहे, आपण तसं घरी पोहोचलोय. आपण मूर्ती गणपती बाप्पांची मूर्ती आणली, आता करू सजावट. आता मी करू राहिलो गणपती बाप्पांची बसण्याची तयारी. तर आता त्यांचं आसन वगैरे गेलंय, बाकी सगळं आहे. यावेळेस मूर्ती मस्त भेटली, ट्राय करू. स्वामी अशी काय?
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया. शून्य एक मिनिट जरा जरा सरकतो का हात करतो का?
मिनिटात मी सगळं चेक करून आणतो घाबरून.
मूषक कुठे आला?
अजून भरपूर बाकी आहे डेकोरेशनचं काही करायचं. आता ठेवले त्यांचे हार वगैरे आपल्याला घालायचे अजून. चेक करू आपण कसे काय. आपलं गणपती बाप्पांचा एक मस्त असा हार आहे.
आता तर लईच वेळ लाईट येऊ राहिला रे.
आम्ही हार वगैरे विसरून आलोय. पटकन जाऊन पिऊन मी चाललोय. दोन मिनिटात जाऊन लगेच घेऊन येतो आम्ही. पण पाऊस तेवढा जोरात राहिला.
नाही, तिकडे नाही नाही तो नाही, मला वाटतं तो आहे.
मला नाही बाई काम माहिती पैसे उरले भाई, थांबलो <laughs> दोन पाहिजे. इथं बाईने किती पैसे दिले माझं? आपण आरती करणार आहे, मी तुम्हाला दाखवतो.
तू पडदा मधनं असा हे कर आणि मग.